आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल. कुमारी ममता पाटील हिचा झारखंडमध्ये डंका, रनिंगमध्ये तिसरा क्रमांक, ग्रामस्थांच्या माध्यमातून काढली मिरवणूक. कुमारी ममता सदानंद पाटील राहणार मुंगुरवाडी, तालुका गडहिंग्लज हिचा झारखंड रांची येथे झालेल्या रनिंग स्पर्धेत तिसरा क्रमांक आल्याने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडील सदानंद मारुती पाटील उर्फ गावडे व आई सुरेखा सदानंद पाटील यांनी शेतात राबून तिला लहानाचे मोठे केले. तिला कुठलीही गोष्ट कमी पडू दिली नाही. मात्र बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे ममताने जिद्द चिकाटीच्या जोरावर हे यश खेचून आणले. सर्वसामान्य कुटुंबातील असून तिला लहानपणापासून रनिंगमध्ये खूप आवड होती. मात्र कोणतेही साधन नसल्यामुळे ती जमेल तसे स्वतःची प्रॅक्टिस करत राहिली. हायस्कूलमध्ये असताना पहिला नंबर कधी सोडला नाही. त्यानंतर ती गडहिंग्लजमध्ये जागृती कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी गेली. तिथेही तिने सराव सुरू ठेवला. घरची परिस्थिती तशी बेताची. स्वतःच्या हिमतीवर ती प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर घेत राहिली. गेल्या 2 वर्षापूर्वी ममताने राज्य पातळीवर दुसऱ्या क्रमांकापर्यंत बाजी मारली. यामुळे तिने गावासह जिल्ह्याचे नाव रोशन केले. यावेळी पत्रकार महेश कुमार दिंडुरे यांनी स्वतः गावामध्ये तिची मिरवणूक काढून मोठ्या प्रमाणात नागरी सत्कार केला. याच बळावर तिने रात्रंदिवस कष्ट करून सरावमध्ये जोर देऊन शालेय राष्ट्रीय स्तरावर झारखंड येथे रांचीला झालेल्या राष्ट्रीय रनिंग स्पर्धेमध्ये तिसरा नंबर मिळवल्याने संपूर्ण गाव व जिल्ह्यातून ममतावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. तर कॉलेजला तिचा सार्थ अभिमान असल्याचे सांगत कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मिरवणूक काढून तिचा सत्कार केला व शुभेच्छा दिल्या.